मी सर्वांना नमस्कार करतो. आम्ही तुमच्या संपर्कात आहोत System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही विचाराधीन कंपनीच्या सर्व पॅरामीटर्सचा काळजीपूर्वक विचार करा. आता कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करूया. Check point ticker C H K P. पुनरावलोकन तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU Markets company Check Point उपवर्गातील आहे. सॉफ्ट सेक्युरिटी सत्तावीस संस्था मूल्यांकनात सहभागी होत आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. प्रश्नातील कंपनीचा निकाल आहे दहा पैकी आठ गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर शून्य पूर्णांक आठ गुण. जर तुम्ही संपूर्णपणे शेअर बाजाराच्या चौकटीत फार व्यापकपणे पाहिले तर आम्ही लक्षात घेऊ शकतो की एकूण बाजारासाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक आठ पॉइंट्स आहे. आठ गुणांच्या स्कोअर विरुद्ध Check Point. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Check Point आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आम्ही पाहतो Check Point एकोणचाळीस पूर्णांक दोन टक्के बदल दर्शविला. चाळीस पूर्णांक नऊ टक्के उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. संस्थेचे बाजार भांडवलीकरण Check Point तेवीस पूर्णांक चार पाच अब्ज डॉलर्सचे मूल्य आहे. चारशे बासष्ट डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे दोन डॉलर चौऱ्याहत्तर सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एकतीस अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Check Point बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये पाच पूर्णांक शून्य आठ एक टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन आठ पूर्णांक आठ दोन तीन टक्के आहे. उपवर्गातील कंपनीच्या बाजारातील वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर कोणतेही कर्ज नाही. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीसाठी परिणाम खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजारभाव ते कमाईचे प्रमाण सत्तावीस पूर्णांक पाच आहे. एकशे अडतीस पूर्णांक चारच्या उपवर्गासाठी सरासरी. उपश्रेणीतील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर किंमत ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण.
गेल्या बारा महिन्यांचा नफा आठशे त्रेपन्न डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित नफा एक हजार एकशे चौऱ्याहत्तर डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनी मूल्य ते महसूल गुणोत्तर नऊ. उपवर्गासाठी सरासरी बारा पूर्णांक सात आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल पॉईंट सहा अब्ज होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल तात्पुरते तीन हजार तीनशे वीस डॉलर दशलक्ष आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. सीमांतता बत्तीस पूर्णांक सात टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी नऊ पूर्णांक दोन टक्के आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार उपवर्गात कंपनीचा वाटा आठ पूर्णांक एक एक पाच टक्के आहे. हे बाजार भांडवल हिस्सापेक्षा साठ टक्के जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम तीन हजार पाचशे सतरा हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी ते पाच हजार सहाशे अठरा हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफा एकशे सत्तावीस पूर्णांक नऊ हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी चाळीस पूर्णांक सहा हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईचे प्रमाण तीनशे नव्वद हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी चारशे एक्केचाळीस हजार डॉलर. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपश्रेणी सरासरी तीन पूर्णांक नऊ टक्केच्या तुलनेत शॉर्ट पोझिशन चार पूर्णांक चार टक्के आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी एक्केचाळीस टक्के पातळी दर्शवते Check Point. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे पंचावन्न टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे दोनशे सोळा डॉलर आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे दोनशे एकोणचाळीस डॉलर आहे.
चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यांकन माहिती प्रणालीद्वारे या हंगामात सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणावर आधारित Check Point माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर दोनशे सोळा डॉलर पंचेचाळीस सेंट वर खरेदी व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे मूल्यांकन जास्त आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित आहे. अकिमचा निर्देशांक. नफा घ्या दोनशे पन्नास पूर्णांक तीन तीन वर सेट आहे. स्टॉप लॉस एकशे ब्याऐंशी पूर्णांक पाच सात वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर व्ही आर एन एस विक्रीसाठी शिल्लक ऑर्डर आहे. शिल्लक व्यवहारावरील व्हिडिओ असेल किंवा चॅनलवर आधीच प्रकाशित झाला असेल. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन विरुद्ध ऑर्डर अंतिम किमतीला बंद आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU Markets.